नमस्कार, सुंदर माझं कोकण आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी मयूर पाटील तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर जेव्हा पावसाळा सुरू होतो तर सर्व सगळीकडे हिरवेगार अशी चादर आपल्याला बघायला मिळते. निसर्गाचं एक वेगळं आगळं वेगळं रूप आपल्याला पाहायला मिळतं. तर अशातच नदी नाले किंवा धरणं असतील तर यातील पाणी ओसांडून वाहत असतं आणि ते नक्कीच बघण्याजोगं असतं. तर पावसाळी पर्यटन करण्यासाठी ह्या सगळ्या जागा अतिशय मनमोहक असतात आणि आज देखील आता आपण पावसाळी पर्यटन करण्यासाठी अशा एक सुंदर जागी जातोय. तर आपल्यासोबत काही मित्र असणार आहेत. माझ्यासोबत एक मित्र आहे प्रथमेश, आणि त्यानंतर दुसरा प्रथमेश आपल्याला जॉईन होणार आहे थोड्याच वेळात. तर आता सध्या मी आणि प्रथमेश बाईकने जातोय, त्याला कलेक्ट करणार, म्हणजे तो त्याची बाईक घेणार आहे आणि मग त्या सुंदर अशा ठिकाणी जाणार. तर हा असा एक सुंदर व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर ही पावसाळ्यातली कमाल धमाल, निसर्गाचं एक आगळं वेगळं रूप तुम्हाला इथे नक्कीच बघायला मिळेल. सगळीकडे हिरवगार झालेला आहे. संपूर्ण हा मालगुंडमधला परिसर आहे आणि आता आपण इथून पुढे जाणार आहोत. तर मी सांगितल्याप्रमाणे आमचा मित्र प्रथमेश आम्हाला जॉईन झालाय, म्हणजे त्याचीच गाडी घेऊन. तर आम्हाला भरपूर शिव्या घातल्या त्याने. <laughs> असू दे, चला आता आपण पुढे जाऊया. तर ही मालगुंड बौद्धवाडी आहे. हा समोर रोड गेलाय तो मालगुंड बौद्धवाडीत गेलाय. आणि हा कुठे गेलाय बाबा?
आडी.
आडीत.
आडी.
आणि आपल्याला जायचंय कुठे?
आपल्याला जायचं आडीकडे.
आडीतच जायचंय. ओके. तर हा सरळ रस्ता जातो आडीत, तर आडीच्या दिशेने आपल्याला जायचंय. किती वेळ लागेल?
एक साधारण पाच मिनिटं.
पाच मिनटं. ओके. ॲक्च्युली आम्ही आमच्या ज्या बाईक्स आहेत, पप्याच्या ॲक्टिवा आणि आपली युनिकॉर्न, तर ती धुवायला चाललेलो आहोत आणि त्यासोबत मग जरा लोळणार त्यामध्ये. <laughs> असो, चला प्रवासाला सुरुवात करूया. तर आता आपण फायनली आपल्या डेस्टिनेशनला पोचलो आहोत. सुंदर असं ठिकाण आहे. इथून पूर्ण असं ओहळ आहे आणि ही जी मानवनिर्मित पाखाडी आपण ज्याला म्हणू शकतो तर ती इथे बांधण्यात आलेली आहे. आणि हा संपूर्ण जो रस्ता आहे किंवा जो जी पाखाडी आहे तर ती कोकणात जो जांभा दगड मिळतो शिऱ्याचे, तर त्याने केलेले आहे. पप्पा, इथून गाड्या जातात ना?
हो.
गाड्या जातात इथून आणि पप्प्याने वडापाववर ताव मारायला सुरुवात केली आहे. आम्ही दोघं आधीच वडापाव खाऊन आलो, मी आणि पतू.
बाबा विचार मार ना एकशे तेवीस आहे.
ॲक्च्युली हे दोघं पण प्रथमेश, हा पण प्रथमेश, हा पण प्रथमेश आहे. तर दोघांची टोपण नाव आहेत. हा पतू आहे आणि तो पप्प्या आहे. पतू, पप्प्या आणि मी असे तिघ जण आम्ही आलो आहोत त्या सुंदर अशा ठिकाणी. मस्त असं लोकेशन आहे, आजूबाजूला बघा. आणि या ओहळातून जाणारा हा त्या बाजूला रस्ता आहे. ते संपूर्ण अशा आंब्याच्या बागा आहेत, कलमं आहेत, मस्त. तर आमच्या ज्या गाड्या आहेत तर त्या इथे पार्क केलेल्या आहेत आणि आता आम्ही थोड्याच वेळात गाडी धुवायला सुरुवात करणार आहोत. तर आता आपल्या ज्या बाईक्स आहेत किंवा एक आपली युनिकॉर्न आणि पप्प्याची ॲक्टिवा, तर ती वॉश करणार आणि त्यानंतर मग आपण खालच्या दिशेने जाऊया. पप्प्याने सुरुवात केलेली आहे. वडा वडापाव खाऊन ताकद आलेली आहे पप्प्याच्या अंगात. असो, चला.
तुम्ही पण पोही म्हणजे ते तुम्ही लाईफ जॅकेट आणलेलं आहे त्याच्या. हो प्रथमेश, अरे पिशवी घ्या, ते पिशवीत ठेव.
मारायचं ना मला जगवायचं.
अरे पाणी ठेव त्या पिशवीत, वडापावची पिशवी आहे ती.
बादली आहे ना, बादलीत ठेव.
बाकी कामाचे बाबा आजी.
तर पतूने पतू वर गेला होता आणि तिथे एक छोटा मासा पकडला.
आता इथे
ए पप्पू, पतू कोणता मासा पकडलाय दाखव. वालय बघू दे, असू दे त्याला शोधायला लागेल नाव.
आमच्याकडे वाले बोलतो रे. तुमच्या शिंगटे बिंगटे काय बोलत असेल.
हा शिंगटी असणार, शिंगटी रे पप्पा, शिंगटी. ए काय करणार आहेस या माशाचा?
या विहिरीत सोडणार याला आता आमच्याकडे.
शाबाश. तर ही वालय मला वाटते शिंगटी असणार आहे. या शिंगटीला पतू नेऊन विहिरीत सोडणार त्याच्या गावाला. असो, त्याच्या गावापर्यंत कसा नेणार हा एक चर्चेचा विषय किंवा घन विषय आहे. असो, आपण आता गाडी धुऊया. प्रथमतः पप्प्या इथे गाडी धुतोय, त्यानंतर आपण सुरुवात करूया. पप्प्याने फडका एकच आणलाय, एकच आणलायस ना? आहे दुसरा आहे, असू दे दे तिकडे दे, असू दे. पप्प्याने धुवून वगैरे फडका दिलाय. चला पटापट गाडी धुऊया आपली आणि त्यानंतर मग खाली पोहायला जाऊया तिकडे. तर या माणसाचे उद्योग बघा काय चालू आहेत. इकडे तिकडे बसून त्या माशाची काळजी घेतोय. खतरनाक माणूस आहे हा, म्हणजे सगळ्यांना लळा लावून जातो माणूस. काय बाप्या,
मॅन वर्सेस वाईल्ड मधला तो.
मॅन वर्सेस वाईल्ड, सगळीकडे लोळत असतो ना जंगलात जाऊन. ए गावाचं नाव रिव्हील नाही करायचं, एकदाच करायचंय.
जवळजवळ आम्हाला इथे येऊन एक तास झाला आहे आणि आम्ही गाडी धुण्यात खरंच एवढे मग्न झालोत की कधी एक अर्धाचा पाऊण तास, पाऊण एक तास झाला कळलं नाही. गाडीवर पाणी उडवून उडवून का आमचं मन भरत नाही आहे. असो, पण हे प-, इथे पप्या पप्या हा प्रथमेश, हा पण प्रथमेश, हा पप्या आणि हा पत्तू असे दोन्ही बाजून गाडीला धुत आहेत. असो,
हे कुठं आहे रे केसरी कलरचा तो कुठे गेलाय पतू?
त्या बाजूला आहे बघ, त्या बाजूला आहे बघ.
देतो
तर आता आमच्या गाड्या धुवून झाल्या, आम्ही खालच्या दिशेने पोहायला जाणार आहोत.
यार माती आहे.
पतू काय झालं? डोकं धरून कायस?
अरे हा म्हणजे या वाटत पकडला की शिंगती आहे, शिंगती आहे, शिंगती.
नाही रे बाबा,
एक कुठं आहे?
दोन्ही पण आहे.
कुठं आहे?
हे का दोन्ही आहे.
ओके, दोन. बसून बसून काम केलं बघा, दोन शिंगट्या पकडल्यात पतून फिरून.
बसून नाही, फिरून केलाय ते.
<laughs> इथे एक शिंगटी आहे,
चल चल, गाडी गाडी पटकन.
ते हे घे, हे घे, बादली घे.
गाडी घेऊ बाहेर.
काय फिरून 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 काम केलंस?
रस्त्यावर गाडी ठेवतोय. गाड्या कुठं रस्त्यावर ठेवतो काय?
रस्त्यावर ठेवूया आपण. फिरून फिरून काम केलंस
मग चलो.
पतूने, फिरून फिरून बादलीत बघा दोन शिंगट्या पकडल्यात छोट्या छोट्या. तर इथे आपल्या बाईक्स आहेत, इथून आता आपण काढायचं.
आता गाडी ना ढकलतच करतो.
चला तर आपण इथे गाड्या धुतल्या आणि त्यानंतर इथेच बाजून ही वाट जाते रानातून. पप्प्याला माहिती आहे, मला माहीत नाही. असो, विश्वास ठेवून पप्प्याच्या मागून जाऊया. पप्प्या नक्की ही वाट आहे ना?
अरे होय रे राजा, पतू गेला कुठे?
पतू हे
हा इकडून चल चल इकडे कधी जावलं. हे सगळं जाम झालंय रे.
सावकाश चल, हे खाली बघत चल रे. थोडस रान, थोडं म्हणण्यापेक्षा घनदाट रान वाढलंय खूपच. <laughs> सावकाश बघत बघत जायला लागणार आहे.
चावी घेतलीस का गाडीची?
घेतली घेतली. तर हा बाजून वाहणारा ओहळ आहे आणि त्याच्याच बाजून आम्ही वाट काढत काढत, वाट शोधत शोधत खाली जातोय. तर गाड्या वगैरे धुवून झालेल्या आहेत आणि पप्प्याच्या मागून आम्ही जातोय वाट काढत काढत. हे बघा
हे का पुढे आहे?
पुढे जातोय. मिळाली का वाट?
तिथून मध्ये
तर आणलं कुठल्या धरणात काय माहिती,
हा पप्प्या नेतोय आपल्याला कुठे काय माहिती नेतोय.
तिथल्या काय माहिती,
त्यालाच नाही माहिती कुठे.
होय,
मला काय नाही माहिती का
इथे पाणपोईची झाडं बरीच आहेत,
औषधी वनस्पती
औषधी वनस्पती आहे. पाणपोई बघा. पप्प्या आलो काय रे? असो, पप्प्याने आणलंय म्हणतो, आलंय जवळ डेस्टिनेशन आपलं, बघूया.
आमच्यावरती आपण अशीच खाली आलो
आलो आपण.
आपण अति खाली आलेलो रे त्या रानातून, आपण अति खाली आलेलो चालत.
वा, चांगलं आहे. म्हणजे हा वाटाडे आम्हाला खूपच भारीत पडलेला आहे.
मी बुरण नाही का
त्याच्यात
तर आम्ही आलो होतो धरणावर. हे बघा, ह्या पप्प्या वाटाड्या आहे याने खरंच आम्हाला काय काय दाखवलं बघा. हे बघा,
अरे सांगतो लोक म्हणजे हा तिथे आहे हो धाकतो.
हे बघा, कमरेभर पाण्यात त्याने लाईफ जॅकेट घातलेला आहे. खतरनाक माणूस आहे, पण याने आम्हाला खरंच आजचा जो दिवस दाखवलाय ना तो आयुष्यात आम्ही विसरणार नाही. कारण गुलाबजाम देतो असं सांगून आम्हाला खटखटे लाडू दिले, ते पण न चावण्यासारखे, आमचे दाताला प्रॉब्लेम व्हायला लागला. असा हा माणूस आहे. असू दे. <laughs> तू काय काय सांगशील या माणसाबद्दल?
काय यार येऊन मालगुंडला फसलेलं तुमच्या गावात. एवढं पाणी आहे, तेवढं पाणी सांगितलं होतं, एवढं पाणी आहे. मजा
बघा, मजा नाही बोलतोय तू, असू दे. चला, माणसाकडून चुका होतच असतात. आता आपण वरच्या दिशेने जाऊया.
चालत जाऊया इकडून.
जिथून आपण खऱ्या अर्थाने जर्नी स्टार्ट केला होता इथून परत तिथे आलोय. आता पतूने वरती जागा बघितली. असो, चला पप्या, चांगला लक्षात ठेवी ना तुला मी. तर आम्ही खालच्या दिशेने गाडी धुतल्या होत्या आणि त्याच्या वरच्या बाजूला हा थोडासा डोह म्हणता येईल, एवढं एवढं पाणी आहे. पप्प्याने आम्हाला त्या त्याच्या धरणावर नेलं होतं, पण तिथे पूर्णपणे अशी हे जी माती आहे किंवा जो पालापाचोळा येऊन पूर्णपणे धरण ते पॅक झालंय आणि जवळजवळ कमरेभर आणि ढोपराभर पाणी आहे. पण इथे जे आहे पाणी एकदम क्लास, जबरदस्त. हा ह्या जो ओहळ आहे तो वाहत येतो आणि मध्ये मध्ये असे खड्डे असतात आणि त्यानंतर मग तिथे एका ठिकाणी विशिष्ट ठिकाणी बंधारा घातला जातो आणि मग ते पाणी अडवून साधारण मग आठ ते दहा फूट असतं. पण असो, हा जो पूर्ण वाहता प्रवाह आहे तर यामध्ये जे पाणी आहे तर ते एवढं आहे तिकडे आणि इकडे. तर असू दे, पप्प्याने आम्हाला आज पूर्णपणे गंडवलेलं आहे, पण आम्ही मात्र पप्प्याने जरी गंडवलं गंडवलं असलं तरी आम्ही एकदम एन्जॉय करतोय. बघा, यामध्ये पण एक वेगळी स्वर्ग सुखाची अनुभूती आम्ही घेतोय.
थोडक्यात आम्ही डॉल्फिन राईड करतो. डॉल्फिन, हे बघा डॉल्फिन, ही आमची गावठी डॉल्फिन राईड. असू दे, तरी देखील मजा येते. धमाल पप्प्या, असू दे, तू गाडी धुवायला आणलंस आणि आम्हाला या पाण्यात फुगवतोयस, तुझे आभार मानावे तेवढे थोडेच आहेत. हा, फायनली तर झकासपैकी आम्ही इथे भिजलो. पतू त्या बाजूला आहे, पतूने देखील धमाल केली. पप्प्या मात्र भिजत नाहीये. पप्प्याला तेवढं फारसं चांगलं पोहता येत नाहीत, पण खाली धरणावर जायचं ठरलं होतं आणि मग पप्प्यासाठी लाईफ जॅकेट आणलं होतं, पण असो तिथे आमचा जाऊन पचका झालेला आहे टोटली. आता आम्ही इथेच थोडंसं डुंबून डुंबून मजा मस्ती केली. पप्प्या अजून सुकाच आहे, पण मी आणि पतूने यथेच्छ पोहण्याचा आनंद घेतला. चला आता घरी निघूया मस्त. तर आता परतीची वेळ झालेली आहे आणि, आणि आता आपण होतो मालगुंडमधील आडीवाडीत ना, मालगुंडमध्येच येते ना मालगुंड आडी.
हम्म मालगुंड मालगुंड आपलं गाव.
तर एक प्राईम लोकेशन पप्प्याने दाखवलं, मस्तपैकी गाड्या वगैरे धुतल्या. त्यानंतर आम्हाला हेलपाटा घालवायच्या दिशेने आम्हाला खाली नेलं. अगदी काट्याकुट्यातून चिकूच्या बागेतून आम्ही खाली गेलो. तिथून आम्ही आमचा पचका झाल्यानंतर पुन्हा आम्ही वर आलो आणि त्या दिशेने म्हणजे जिथे आम्ही गाड्या धुतल्या तिथे, तर त्याच्या वरच्या दिशेने गेलो, मस्तपैकी डुंबलो. आमचा पतू याने तर धमालच केली आणि पप्प्याने लाईफ जॅकेट घातलं. काट्यातून घालताना, काट्यातून चालताना देखील त्याने लाईफ जॅकेट घातलं होतं. कोणता हेतू मनात ठेवून घातला होता काय माहिती, त्यालाच माहिती. तर तिथून आम्ही तिथे पोहायला गेलो. निसर्गाच्या सानिध्यातली जी ठिकाणं असतात ना, मग ती कोणतीही असो, अगदी ढोपरभर पाण्यातली जरी ओहळ असेल तरी ते तितकंच सुंदर असतं जितकं आपण आठ फूट बांधलेल्या मानवनिर्मित बांधलेल्या धरणावर पोहण्याची मजा घेत असतो. तर इथे बाजूला बघाल तर संपूर्ण हिरवगार डोंगर आहे, हिरवाईने नटलेला प्रदेश आहे. तर जे आणखीन जे आपण स्पॉट कव्हर करणार आहोत तर ते तर खतरनाक स्पॉट आहेत, सुंदर स्पॉट आहेत. पतूला नक्कीच दाखवू, कारण पतू नवीन आहे, काम व्यवस कामाधंद्याच्या निमित्ताने तो गणपतीपुळ्यात आला आहे. त्याचं गाव दुसरं आहे आणि त्याचं गाव इतकं सुंदर आहे. रील्सच्या माध्यमातून, अनेक व्हिडिओंच्या माध्यमातून ते खूप प्रसिद्धीच्या झोतात येतं आहे. असो, तर त्याच्या गावाला देखील जाऊ आणि आपण तो व्हिडिओ बनवू. आता त्याच्या गावाचं नाव रिव्हील करत नाही आहे मी, पण तिथे जाऊ तेव्हा त्या त्याच्या गावाची सौंदर्य म्हणजे जे सौंदर्य आहे ते नक्कीच तुम्हाला बघता येईल. तर असं एक आगळं वेगळं आजचा व्हिडिओ झाला. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा, जेणेकरून आपल्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. भेटू एका नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी घेऊन, तोपर्यंत काळजी घ्या. काय बोलायचं आहे?
आम्हाला काय नाही बोलत.
काय नाही बोलायचं, जाऊ दे, निशब्द आहेत दोघं पण. चला काळजी घ्या.